नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण career tips अंतर्गत यशाचा एक साधा अर्थ आपण घेणार आहोत. आपण आतापर्यंत career tips अंतर्गत वेगवेगळे व्हिडिओज घेतले, त्या माध्यमातून माहिती घेतली, त्याचं अनुकरण केलं, त्या अनुकरणाच्या माध्यमातून आपण आपल्या यशापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. मात्र निश्चित यशाचा अर्थ काय, तोही सोप्या पद्धतीने कशा पद्धतीचा असू शकतो याबाबतची माहिती या व्हिडिओमध्ये अत्यंत साध्या सोप्या पद्धतीनं घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठीच आपल्याला या चॅनलवर कनेक्ट राहणं अपेक्षित आहे. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद करा, म्हणजे अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येता येईल. आपण मागील बऱ्याचशा दिवसापासून या चॅनलवर कनेक्ट आहात. वेगवेगळ्या पद्धतीचे प्रेरणादायी व्हिडिओज आणि राज्यशास्त्र स्पर्धा परीक्षेची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. हे चॅनल सतत अशाच पद्धतीचा प्रयत्न करत असतं. मात्र यशाचा अर्थ सांगत असताना, यशापर्यंत जात असताना असे बरेचसे शब्द आपण या ठिकाणी वापरलेले आहेत. त्या शब्दाचा चांगला एक अर्थ सुद्धा आपल्याला माहीत असणं अभिप्रेत आहे. आता तो अर्थ कोणता आहे, तर तो साधा अर्थ या ठिकाणी आपण कशा पद्धतीचा दिलेला आहे तो सुद्धा तुम्हाला लक्षात असणं आवश्यक आहे. योग्य आदर्शाला सतत साध्य करणे. आपण काय करतो, जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट ठरवतो, त्या ठरवण्यापर्यंत आपण प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातून ती साध्य करण्याचा प्रयत्न करतो. आता यश म्हणजे काय हा साधारण अर्थ आपल्याला लक्षात राहायला पाहिजे. त्यासाठीच हे विवेचन किंवा हे स्पष्टीकरण आपण दिलेलं आहे की योग्य आदर्श, आपल्या जीवनामध्ये वेगवेगळे आदर्श आपण ठरवतो, त्या आदर्शापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो, तेवढाच अर्थ आपण या ठिकाणी दिलेला आहे आणि तोच आपल्याला अभिप्रेत आहे की योग्य आदर्शाला सतत साध्य करणे, जे ठरवले त्याच्यापर्यंत कष्टाने पोहोचणे. म्हणजे काय की योग्य आदर्शाला साध्य करणे आणि त्या साध्यापर्यंत कष्टाने पोहोचणे. आता हा सिंपल अर्थ आपल्याला लक्षात यायला पाहिजे.
प्रत्येकाच्या जीवनात वेगवेगळ्या अशा पद्धतीच्या अपेक्षा असतात. आपण वेगवेगळे स्वप्न पाहत असतो. ते स्वप्न पाहत असताना त्या स्वप्नापर्यंत आपल्याला जाता आलं नाही तर आपल्याला फ्रस्ट्रेशन येतं किंवा आपण आपल्या जीवनामध्ये यशापर्यंत पोहोचलो नाही असं आपल्याला वाटतं. परंतु हा समज आपला चुकीचा असतो, कारण की जी गोष्ट आपण ठरवलेली आहे, आपण जीवनामध्ये कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या वेळी सतत या गोष्टी आपण ठरवत असतो. उदाहरणार्थ आपण पाहतो, एखादा विद्यार्थी शिक्षक होण्याचे ठरवतो. ते शिक्षक होत असताना त्याला जी पात्रता लागते त्या पात्रतेच्या माध्यमातून तो तिथपर्यंत पोहोचतो, शिक्षक होतो आणि त्याच्या आदर्शापर्यंत म्हणजेच त्याच्या यशापर्यंत तो पोहोचतो. हे यश आहे. आता त्यानंतर आपल्याला जर शिक्षकाच्या पेशामध्ये आपल्याला जर इंटरेस्ट आला नाही तर तो नंतर आपल्या स्वभावाचा दोष असतो. परंतु आपण जे ठरवलेलं आहे म्हणजे योग्य जे काही आपण ठरवलेलं आहे आदर्श, त्या आदर्शापर्यंत तो व्यक्ती पोहोचलेला आहे. त्याहीपेक्षा साधारण उदाहरण जर आपण घेतलं, एखादा शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यानं असं ठरवलं की त्यांना असं एखादं पीक घ्यायचं, कापसाचं पीक घ्यायचं, कापसाचं पीक त्यानं पेरलेलं आहे, चांगल्या पद्धतीची कापूस आलेला आहे आणि त्या कापसाच्या माध्यमातून त्याला उत्पन्न झालेलं आहे. म्हणजेच काय झालेलं आहे, तो शेतकरी त्याच्या यशापर्यंत पोहोचलेला आहे. कशाच्या माध्यमातून, तर दुसरा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी दिलेला आहे तो कष्टाच्या माध्यमातून. ही यशाची साधारणपणे व्याख्या आहे. ह्या संपूर्ण व्याख्येमध्ये आपल्याला समाधान मिळणं आवश्यक आहे आणि या समाधानाच्या माध्यमातूनच आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वीता जी म्हणतो ती सुद्धा आपण मिळवू शकतो. त्याचं कारण असं आहे, जे ठरवलं आणि जे कष्टाने मिळवलेलं आहे त्या कष्टाच्या माध्यमातून म्हणजेच इच्छित आदर्शापर्यंत पोहोचण्याचा मार्ग सुकर करणे किंवा त्या मार्गापर्यंत पोहोचणे, इथपर्यंतचा साधारण आपण अर्थ या ठिकाणी यशाचा अर्थ स्पष्ट करताना सांगितलेला आहे. दोनही वाक्य पुन्हा एकदा लक्षात घ्या की योग्य आदर्शाला सतत साध्य करणे, सतत साध्य करणे आणि जे ठरवले त्याच्यापर्यंत कष्टाने पोहोचणे, सतत साध्य करणे योग्य आदर्शाला, जे आदर्श आपण ठरवलेला आहे त्या योग्य आदर्शाला सतत साध्य करत जाणे जीवनाच्या कालक्रमामध्ये किंवा जीवनाच्या कालखंडामध्ये ते तुमचं यश आहे. ते यश मिळवण्यासाठी प्रत्येकाला प्रयत्न करायचा. म्हणूनच आपण या स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र यूट्यूब चॅनल अंतर्गत अशाच पद्धतीचे प्रेरणादायी व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करत असतो, माहिती देत असतो. ती माहिती निश्चितच आपण आपल्या भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाची ठरवून त्या माहितीचा उपयोग आपल्या जीवनामध्ये विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला करता आला पाहिजे. म्हणजेच निश्चित आपल्या यशापर्यंत जाता आलं पाहिजे. आता हीच यशाची व्याख्या वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या वेळी, वेगवेगळ्या व्यक्तीसाठी वेगवेगळ्या पद्धतीनं लागू पडते आणि त्याच पद्धतीनं यशाचा अर्थसुद्धा घेणं आवश्यक आहे. अशा साध्या साध्या गोष्टीमध्ये यशाचा अर्थ जर आपण शोधला तर निश्चित आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या मार्गच्या क्रमामध्ये आपल्याला सतत प्रेरणादायी गोष्टी मिळत असतात, त्यामधून आनंद मिळत असतो आणि तोच आनंद आपल्याला आपल्या यशामधून म्हणजेच तो प्रतिध्वनित होत असतो, जो अर्थ आपण या ठिकाणी यशाचा दिलेला आहे. निश्चित तुम्हाला अशाच सर्व गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजेच आपल्या स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनल अंतर्गत तुम्ही या सर्व गोष्टी शिकत असतात, ज्याचं होमवर्क तुम्ही करतात, ट्युटोरियल करतात आणि असाच संदेश आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.